ज्या सीझनला जी फळं येतील ती नेहमी खावी असं म्हणतात. आत्ता आहे सीझन या पेरूचा, तसंच बोरांचा, तसंच वेगवेगळ्या फळांचा. चला तर बघूयात आपण उपवासासाठी हा पदार्थ कसा करायचा आहे. इथे एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, दाणे, एक चमचा तिखट, कोथिंबीर घातलेली आहे आणि यामध्ये आपण हे पेरूचे तुकडे आधीच करून ठेवले होते. एका पेरूचे तुकडे हे त्यामध्ये घातलेले आहेत. हे पेरूचे तुकडे मिक्स करायचे सगळ्यामध्ये आणि त्यावरती एक चमचा मीठ, एक चमचा साखर घातली आणि एक वाटी आपण पाणी घातलेलं आहे. हे जास्तही पाणी घालायचं नाही आपल्याला, कारण याच्यानंतर पेरूला पाणी थोडंसं त्याचंही सुटतं, त्यामुळे आपण वरून फक्त आपण एक वाटी पाणी घातलं आहे. त्यामध्ये आपण दाण्याचं कूट घातलं आहे आणि झाकून ठेवलं आहे. आता दाण्याचं कूट आपण एक ते दोन चमचे घातले, हे छान शिजू दिलं आहे. आता आपण हा उपासाचा पदार्थ बनवलेला आहे. हा याला आपण पेरूचं पंचामृत म्हणू शकतो, peruchibhaji म्हणू शकतो. आपण ही नक्की तुम्ही भाजी अशी करून बघा. भगर आमटी त्याबरोबर ही peruchibhaji अतिशय उत्कृष्ट लागते आणि गरम गरम छान ताटामध्ये उपवासाला नक्की ही आपण करून बघा. ही भाजी उपवास नसतानाही तुम्ही बनवू शकता, टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता, सगळ्यांना आवडणारी आणि पिकलेल्या पेरूचीही अतिशय छान ही भाजी होते. तेव्हा कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा sheera उपवासासाठी अतिशय उत्कृष्ट आणि पौष्टिकही असतो आणि करायलाही अतिशय सोपा आहे. तेव्हा चला तर बघूयात आपण हा शिंगाड्या पिठाचा कसा करायचा आहे sheera. इथे आपण अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे, हे विकतचं पीठ. यामध्ये लागेल तसं तूप आपण घेणार आहोत. इथे सुरुवातीला दोन चमचे तूप घेतले, त्यावरती आपण हे अर्धी वाटी पीठ आपण ते छान भाजून घ्यायचं आहे.
यामध्येच आपण ड्रायफ्रूट्सही टाकणार आहोत. त्या त्याबरोबर आपोआपच ड्रायफ्रूट्सही थोडेसे भाजले जातात, वेगळे आपल्याला भाजायची गरज नाही, छान मिक्स होतात ते याबरोबरच. थोडंसं आता आपण बघतोय की याचा रंग बदललेला आहे भाजलेल्या याच्यामध्ये. हे खमंग भाजलेलं, यामध्ये आपण अगदी पाव वाटी गूळ घातलेला आहे. इथे आपण गुळाचाच शिरा आपण करतोय. यामध्ये गूळ घातल्यामुळे हा अजूनच पौष्टिक होतो. यानंतर आपण एक वाटी इथे दूध घातलेलं आहे. अर्धी वाटी पिठासाठी आपण एक वाटी दूध यामध्ये मिक्स केलं आहे. त्यानंतर झाकण घालून आपण त्याला छान वाफ आणली. यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप अजून एक चमचा दोन चमचे तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने हा उपवासाचा पौष्टिक शिरा आपण इथे तयार केलेला आहे. हा एरवीही तुम्ही करू शकता. कसा वाटला सबस्क्राईब करा नक्की.